हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज चला गप्पा मारू चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आजीशी बोलणार आहोत. तुम्ही तर बघितलं की अगोदरच्या व्हिडिओमध्ये आजीनं कसं आपल्याला पांडुरंगाविषयी माहिती सांगितली. तर मैत्रिणींनो, आज शेतात आपण फ्लावर खुरपायला आलेलो आहोत. तर चला गप्पा मारू चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आजी, तुमच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण सांगता का आम्हाला, आमच्या मैत्रिणींना? सांगा बरं, म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण असा घालवलेला कोणता होता ती, म्हणजे असं आयुष्यात तुम्ही कधीच विसरणार ना असा आनंदाचा क्षण सांगा.
आता काय सांगायचं बाई, मला ते माहिती कळत नाही.
बरं, तुकारामाच्या बीजला जात होता ना तुम्ही, तुकारामाच्या बीजच सांगा मग.
हां, तुकारामाच्या बीजला जातो गे.
हम्म, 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 हम्म.
बीजला जायचं, फुलं टाकायची आनंदाच्या भंडाऱ्या डोंगरावर, हे सगळंच आहे करायचं. जाय आंघोळ्या पिंगुळ्या सगळं करून येऊन मग पुन्हा फुलं टाकायची.
जर वर्षाला जाता का?
हां, दरवर्षाला जात होतो, आता नाही जात, आता होत नाही.
हम्म, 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 हम्म.
आता मग तू जायचं वाहनानं.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे कसं घडलं असं म्हणायचं, आता जायचं.
बरं बरं, आमच्या मैत्रिणींना अगोदर तर तुमचं गाणं खूपच आवडलंय. मग आजी एक अभंग किंवा गाणं म्हणून दाखवतो का आमच्या मैत्रिणींना?
आता नाही बाई, मला अभंग येत आता.
गाणं म्हणून दाखवा एखादं पांडुरंगाचं काहीतरी येत असेल तर तुम्हाला.
आगीन आगीन ताप बाई इली ग, एवढी आगीन ताप बाई इली, आगीन ताप बाई इली ग, विठ्ठलाच्या या मांडी बाई वरी, सती भामाया झोप बाई येली येली व, सती भामाया झोप बाई इली, आगीन ताप बाई इली इली ग, आई आगी बिनीचा बाई लोळ, सती भामा विठ्ठलाच्या या मांडी बाई वरी वरी व, सती भामाचा निऱ्या बाई घोळ, भामाचा निऱ्या बाई घोळ घोळ ग, सती भामाचा निऱ्या बाई घोळ, सोळाया 17 बाई नारी नारी ग, विठ्ठलाच्या या बाई बाई का, रुक्मिण बाई तरी शिवी शिवी ग, कोण जाईना देव बाई का, कोण जाईना देव बाई का का ग, कोण जाईना देव बाई काय. <coughs>
छान आजी, खूप आवाज पण छान आहे तुमचा, सूर पण छान आहे आजी. भरपूर गाणी येतात का तुम्हाला?
हा, कसं तर करायचं बाई, काय करायचं.
चला तर मैत्रिणींनो, मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.